नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण अपूर्णांकातील सर्वात शेवटच्या टप्प्यावर पोहोचलेलो आहोत. अतिशय बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत आपण सर्व अभ्यास केलेला आहे आणि त्याचबरोबर अतिशय महत्वाचे शेवटचे प्रश्न आपण घेणार आहोत. मग मित्रांनो, याच्यानंतर अपूर्णांक हा टॉपिक आपला संपणार, त्यानंतर पुढील टॉपिक सुरू होणार. ठीक आहे, बघूयात. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. प्रश्न कसा आहे त्याप्रमाणे उत्तर सुद्धा आहे, ऑप्शन सुद्धा थोडेसे कन्फ्युजन टाकलेले आहे, नीट समजून घ्या. प्रश्न काय आहे मित्रांनो? प्रश्न आहे की तीन छेद चार मध्ये तीन छेद चार किती वेळा मिळवल्यास उत्तर तीन येईल. अशा प्रकारचे प्रश्न तुम्ही बघितले असतील, पोलीस भरतीला वारंवार अशा प्रकारचे प्रश्न रिपीट होतात आणि भरपूरसे विद्यार्थी हे उत्तर सोडवू शकत नाही. यासाठी एक छोटासा सूत्र आहे मित्रांनो सोडवण्याकरिता, ते सूत्र तुमचं तोंडी पाठच पाहिजे. सूत्र काय मित्रांनो? सूत्र आहे बेरजेचे उत्तर, बेरजेचे उत्तर भागीला अंश गुणिला छेद वजा एक. हे सूत्र तुमचं तोंडी पाठच पाहिजे. तुमचं जर हे सूत्र तोंडी पाठ असेल तरच तुम्ही काही क्षणात याचं उत्तर देऊ शकता आणि हे प्रश्न वारंवार रिपीट सुद्धा होतात. प्रश्न बघा मित्रांनो, प्रश्न आहे की तीन छेद चार मध्ये तीन छेद चार किती वेळा मिळवल्यास उत्तर तीन येईल. आणि बघा मित्रांनो, बेरजेचे उत्तर, उत्तर काय दिलंय? उत्तर आहे तीन. मग अंशाच ठिकाणी उत्तर लिहिलं आपण तीन. त्यानंतर काय लिहिलं मित्रांनो? अंश. अंश काय आहे? तीन छेद चार मध्ये अंश कोणता येतो? अंश येतो मित्रांनो तीन भागीला तीन. लक्षात घ्या, तुम्हाला काही नवीन विद्यार्थी असतील त्यांना कळत नसेल म्हणून त्यांना नीट सांगतो. हे बघा, प्रश्नामध्ये आहे तीन छेद चार, तर याला म्हणतात मित्रांनो अंश आणि याला म्हणतात छेद. नीट समजून घ्यायचं, याला काय म्हणतात अंश, याला काय म्हणतात छेद. नीट इथपर्यंत कळालं. त्यानंतर बघा ऑप्शन, प्रश्न आहे बेरीज, बेरजेचे उत्तर काय आहे? बेरजेचं उत्तर प्रश्नामध्ये तीन दिलेलं आहे आणि खाली काय लिहायचं? अंश. सूत्रामध्ये अंश लिहिलाय ना, खाली अंश लिहायचं. गुणिला, गुणिला छेद काय आहे मित्रांनो? छेदस्थानी कोणती संख्या आहे? छेदस्थानी आहे चार, म्हणून इथं चार आणि वजा एक, वजा एक. ज्यांना क्लिअर दिसत नसेल त्यांनी पटकन लेक्चरची क्वालिटी वाढवा. तिथे बाजूला सेटिंग नाव सेटिंग आहे, सेटिंग मध्ये जा, सेटिंग मध्ये क्लिक करा, क्वालिटी नाव ऑप्शन येईल, क्वालिटीला थोडंसं वाढवा म्हणजे तुमचं हे सर्व काही क्लिअर दिसेल. काही काही विद्यार्थ्यांच्या फोनचा इंटरनेटचा प्रॉब्लेम असतो म्हणून ते क्लिअर दिसत नाही. ओके, इथपर्यंत कळालं तुम्हाला. त्यानंतर बघा, हे झालं आपलं सूत्रानुसार मांडणी. इथपर्यंत पोहोचला म्हणजे काही क्षणात तुमचं उत्तर निघेल. कशा प्रकारे बघा, इथं परत खाली मांडणी करतो, काही विद्यार्थ्यांना कळणार नाही. तीन गुणिला चार वजा एक, हे आपली जशी तशी मांडणी झाली. बस मग मित्रांनो तीन तीन कट झाले, काय येणार मित्रांनो? चार वजा एक बरोबर तीन उत्तर येईल. तर तीन वेळा.
तर काय झालं मित्रांनो, आहे उत्तर आहे तीन छेद चार. तीन छेद चार मध्ये तीन छेद चार जर तीन वेळा मिळवले तर उत्तर काय येईल? उत्तर येईल तीन. कळालं इथपर्यंत? व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी, सर्वांचं योग्य उत्तर आलं. बघूयात पुढील कोणता महत्वाचा प्रश्न आहे. काही म्हणजे मित्रांनो सुरुवात होती, पहिलं उदाहरण होतं म्हणून इतका वेळ लागला. काही विद्यार्थ्यांना वाटेल की सर इतका वेळ आहे, इतका वेळ नसतो आपल्या पोलीस भरतीला, इतका वेळ कसं काय लागतोय. तर मित्रांनो जसे जसे तुमची प्रॅक्टिस होईल, तुमचं सूत्र पाठ असणार, तुम्ही पटकन लिहिणार मित्रांनो की अंश बेरजेचे उत्तर भागीला अंश गुणिला छेद वजा एक. तुम्ही इथल्या इथं भाग देणार, तीन वजा चार वजा एक तीन उत्तर. काही क्षणात तुम्ही उत्तर देऊ शकता. पण काही नवीन विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा कळायला पाहिजे म्हणून आपण स्टेप बाय स्टेप शिकवतो. ठीक आहे, बघूयात पुढील महत्वाचा कोणता प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. प्रश्न पूर्ण बघा, ऑप्शन पूर्ण बघा, सूत्र तुमचं तोंडीपाठ झालेलं असेल किंवा नसेल तर परत पाठ करा आणि त्याचं योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. बघा मित्रांनो, प्रश्न काय आहे? प्रश्न आहे की दोन छेद आठ मध्ये दोन छेद आठ किती वेळा मिळवल्यास उत्तर सात येईल. दोन छेद आठ मध्ये दोन छेद आठ किती वेळा मिळवल्यास उत्तर सात येईल. ज्यांचं सूत्र पाठ असेल त्यांनी पटकन सूत्र लिहा, नंतर उत्तर सोडवायला सुरुवात करा. ज्यांचं सूत्र पाठ नसेल त्यांनी माझ्याकडे बघा, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो. सूत्र काय मित्रांनो? सूत्र आहे बेरजेचे उत्तर, बेरजेचे उत्तर भागीला अंश गुणिला छेद वजा एक. हे सूत्र तुमचं प्रत्येक उदाहरणाच्या खाली आलंच पाहिजे आणि तुमचं उदाहरण आल्यानंतर हे सूत्र तुमचं तोंडी पाठच पाहिजे. ठीक आहे, बेरजेचे उत्तर भागीला अंश गुणिला छेद वजा एक हे तुमचं सूत्र तोंडी पाठ पाहिजे. त्यानंतर तुम्ही काही क्षणात उत्तर देऊ शकता. कसं देणार? बेरजेचे उत्तर काय सांगलं मित्रांनो? बेरजेचे उत्तर आहे सात भागीला अंश काय आहे उदाहरणामध्ये? अंश आहे दोन गुणिला छेद काय मित्रांनो? छेद आहे आठ. ठीक आहे, छेद आहे आठ गुणिला झालं छेद वजा एक म्हणजेच काय वजा एक. इथपर्यंत तुम्ही पोहोचलात म्हणजे तुमचं उत्तर काही क्षणात निघेल. कशा प्रकारे निघेल बघा, इथलच्या इथं तुम्ही भाग भागाकार गुणाकार करू शकता, पण काही विद्यार्थी नवीन आहे त्यांना सुद्धा कळायला पाहिजे. स्टेप बाय स्टेप आपण शिकवणार आहोत म्हणून नीट बघा. हे जसे तसे मांडणी परत खाली करू आपण. सात छेद दोन गुणिला आठ वजा एक ही आपली मांडणी झालेली आहे. आता याचं उत्तर करायचं आणि व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान खूप छान उत्तर दिले. बघा मित्रांनो, आपण आतापर्यंत फक्त इथपर्यंतच पोहोचलेलो आहोत, तरी काही विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेले. खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी, तुमच्या सर्वांचं व्हेरी गुड, खूप छान उत्तर. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की तुमचं सर्वांचं योग्य उत्तर येईल. आणि मित्रांनो हे विद्यार्थ्यांनी उत्तर का दिले योग्य उत्तर? कारण यांनी बेस्ट स्मार्ट नोट्स मधून अभ्यास केला आहे. आपल्याकडे ज्या नोट्स आहे त्या नोट्स मध्ये सर्व काही स्टेप बाय स्टेप मांडणी असते. त्यांना माहिती आहे मागील लेक्चर हे झालेलं आहे तर पुढील लेक्चर पुढचं टॉपिकच असणार आहे, हेच लेक्चर असणार आहे. त्यांच्याकडे नोट्स आहे, नोट्स मध्ये सर्व काही स्टेप बाय स्टेप आहे आणि नोट्स मध्ये कित्येक उदाहरण आहे या टॉपिकवर.
तुम्हाला प्रॅक्टिस करण्याकरिता म्हणजे आपण लेक्चरमध्ये तीन चार उदाहरणं घेतो, चार पाच उदाहरणं सुद्धा घेतो, पण तुम्हाला एक्स्ट्रा प्रॅक्टिससाठी नोट्समध्ये उत्तर आहेत आणि प्रश्न सुद्धा आहेत. ठीक आहे, बघा मित्रांनो कशा प्रकारे उत्तर काढलं जातं. बघा प्रश्न आहे, हे झालं आपलं फॉर्म्युला, सूत्रानुसार लिहिलं आपण मांडणी. बस मग इथले आता तुम्ही भाग देऊ शकता, कसं बे एक बे बेचोक आठ, इथपर्यंत कळालं. काय उरलं मित्रांनो, सात गुणिला चार वजा एक, पहिले गुणाकार करावा लागतो, सात चौक अठ्ठावीस वजा एक म्हणजेच काय उत्तर आलं मित्रांनो, सत्तावीस. सत्तावीस वेळा सत्तावीस वेळा जर तुम्ही दोन छेद आठ दोन छेद आठ दोन छेद आठ दोन छेद आठ जर सत्तावीस वेळा लिहिलं मित्रांनो तर त्याचं उत्तर काय येईल, त्याचं उत्तर सात येईल मित्रांनो. आणि तुमच्या सर्वांसाठी खरंच पुन्हा एकदा व्हेरी गुड मित्रांनो, यांनी उत्तर दिलं ऑप्शन क्रमांक डी. ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे. आणि खरंच खूप छान उत्तर दिले. तुमची मेहनत आहे, तुमच्या मेहनतीमध्ये तुमच्याला यश शंभर टक्के मिळेल. आणि या विद्यार्थ्यांनी दररोजची प्रॅक्टिस केलेली आहे. अपूर्णांक कित्येक उदाहरण झाले मित्रांनो, कित्येक टॉपिक झाले याचे, कित्येक पार्ट झाले. दररोजच्या आपण स्टेप बाय स्टेप शिकत गेलो, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही उदाहरण आपण घेतलेले आहे. खूप छान प्रकारे उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी. तुमच्या सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर आले. बघूयात कोणता महत्वाचा प्रश्न पुढील तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. बघूयात महत्वाचा प्रश्न कोणता आहे आणि त्याचं योग्य उत्तर सर्वांनी द्या. सूत्र तुमचा तोंडीपाठ झाला असेल, सर्वांनी पटकन उत्तर द्या. बघूयात कोणता महत्वाचा प्रश्न आहे. पुढील महत्वाचा प्रश्न पुन्हा एकदा तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. प्रश्न पूर्ण बघा, ऑप्शन पूर्ण बघा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. प्रश्न काय आहे नीट बघा. प्रश्न आहे मित्रांनो की चार छेद पाच मध्ये चार छेद पाच किती वेळा मिळवल्यास उत्तर सोळा येईल. चार छेद पाच मध्ये चार छेद पाच किती वेळा मिळवल्यास उत्तर सोळा येईल. प्रश्न पूर्ण वाचला, ऑप्शन पूर्ण वाचले, त्यानंतर त्याचं सूत्र लिहा. सूत्र काय मित्रांनो, सूत्र तुमचं तोंडी पाठ पाहिजे. सूत्र आहे बेरजेचे उत्तर, बेरजेचे उत्तर भागीला अंश गुणिला छेद वजा एक. हे सूत्र तुमचं तोंडी पाठच पाहिजे. जोपर्यंत तुमचं सूत्र तोंडी पाठ नसणार त्यापर्यंत तुम्ही उत्तर काढू शकत नाही. सूत्र झालं. प्रश्न आहे, पुन्हा एकदा प्रश्न बघा नीट आणि व्हेरी गुड मित्रांनो, चांगल्या प्रकारे उत्तर द्यायला सुरुवात केली तुम्ही. प्रश्न आहे की चार छेद पाच मध्ये चार छेद पाच किती वेळा मिळवल्यास उत्तर सोळा येईल. आता बघा बेरजेचं उत्तर काय मित्रांनो, बेरजेचं उत्तर काय सांगितलं त्यांनी, बेरजेचे उत्तर आहे सोळा. ठीक आहे. त्यानंतर अंश काय दिलाय, चार छेद पाच मध्ये अंश कोणता असतो तुम्हाला सर्वांना सांगलंय. अंश म्हणजे पुन्हा एकदा सांगतो, चार छेद पाच सांगितलेलं आहे प्रश्नामध्ये. याला म्हणतात अंश आणि याला म्हणतात छेद.
ठीक आहे, पुन्हा एकदा सांगलं, काही नवीन विद्यार्थी असतील तर तर सूत्रामध्ये काय आहे, बेरजेचे उत्तर सोळा दिलेले आहे भागीला अंश, अंश काय आहे, अंश आहे चार गुणिला गुणिला छेद, छेद काय आहे मित्रांनो, छेद आहे पाच. मग काय मित्रांनो, छेद आहे पाच वजा एक, वजा एक तुम्हाला करावं लागेल, त्यानंतर तुमचं योग्य उत्तर येईल. ठीक आहे, इथपर्यंत तुम्ही पोहोचलात म्हणजे तुमचं उत्तर काही क्षणात निघणार आहे. पण काही नवीन विद्यार्थी आहेत त्यांना इथल्या इथं भागाकार केल्यानंतर कळणार नाही, म्हणून आपण ही स्टेप पुन्हा एकदा खाली लिहू. ठीक आहे, स्टेप काय आहे, सोळा भागीला चार गुणिला पाच वजा एक. इथपर्यंत तुम्ही पोहोचलात, भागाकार करा पटकन, चार एका चार, चार चौक सोळा. इथपर्यंत कळालं. काय उरलं मित्रांनो, चार गुणिला पाच वजा एक. तुम्हाला संख्या प्रकरणामध्ये सुद्धा शिकवलंय, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार जर सगळं मिक्स असेल तर अगोदर काय सोडवलं पाहिजे. इथपर्यंत कळालं. अगोदर आता गुणाकार करणार आपण, काय लिहिणार, चार पंचे वीस वजा एक. काय उत्तर आलं मित्रांनो, व्हेरी गुड. बघा मी सोडवण्याच्या अगोदर कित्येक विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर देऊन ठेवलेले आहे. हेच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की तुमच्या सर्वांचं योग्य उत्तर येणार. खूप छान प्रकारे उत्तर दिले तुम्ही सर्वांनी, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, तुमच्या सर्वांचं योग्य उत्तर आलेलं आहे. एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही, एकाचं सुद्धा. ज्यांनी प्रयत्न केले नव्हते ते सुद्धा प्रयत्न करायला लागलेले आहेत. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. वीस वजा एक काय येणार मित्रांनो, एकोणावीस. काय याचं उत्तर काय आलं तर एकोणावीस वेळा. ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर असणार आहे एकोणावीस वेळा. तर काय मित्रांनो की चार छेद पाच मध्ये चार छेद पाच जर एकोणावीस वेळा मिळवलं तर उत्तर काय आहे मित्रांनो, सोळा. चार छेद पाच, चार छेद पाच असे जर एकोणावीस वेळा त्यांची बेरीज केली तर उत्तर येईल मित्रांनो त्यांचं सोळा. खूप छान उत्तर दिलं मित्रांनो तुम्ही सर्वांनी, तुमच्या सर्वांचं व्हेरी गुड. पोलीस भरतीला या टॉपिकवर जर प्रश्न आला तर तुम्ही काही क्षणात त्याचं उत्तर देऊ शकता. सर्वांचं योग्य उत्तर आले, सर्वांसाठी व्हेरी गुड. बघूयात पुढील कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येतोय आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. महत्वाचा प्रश्न आहे, I am P टाकून ठेवायचा या प्रश्नाला. ठीक आहे, बघूयात महत्वाचा प्रश्न कोणता आहे तुमच्या स्क्रीनवर येणारा आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. प्रश्न पूर्ण बघा, ऑप्शन पूर्ण बघा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर जे असेल ते पटापट लाईव्ह चॅट मध्ये द्या. प्रश्न काय विचारलाय मित्रांनो, प्रश्न विचारलेला आहे की पंच्याहत्तर छेद एकशे पाच मध्ये पंच्याहत्तर छेद एकशे पाच किती वेळा मिळवल्यास उत्तर दहा येईल. पंच्याहत्तर छेद पंच्याहत्तर छेद एकशे पाच मध्ये पंच्याहत्तर छेद एकशे पाच किती वेळा मिळवल्यास उत्तर दहा येईल. तर मित्रांनो त्याचं सूत्र तुमचं पाठ पाहिजे. ज्यांना आता कळालं नसेल त्यांनी पटापट सोडवण्याचा प्रयत्न करा, ज्यांना कळालेलं आहे ते तर सोडवतीलच, ज्यांना कळालं नसेल त्यांनी सुद्धा सोडवण्याचा प्रयत्न करा आणि पटापट लाईव्ह चॅट मध्ये योग्य उत्तर द्या. बघा प्रश्न काय आहे मित्रांनो, याचं सूत्र अगोदर लिहा. सूत्र तुम्हाला लिहिणं आवश्यक आहे, प्रत्येक उदाहरणाच्या खाली सूत्र तुमचं लिहिलंच पाहिजे, तेव्हा जाऊन तुमचं सूत्र पाठ होणार आहे. ठीक आहे, सूत्र लिहा, बेरजेचे उत्तर बेरजेचे उत्तर भागीला अंश गुणिला छेद वजा एक. ठीक आहे, बेरजेचे उत्तर भागीला अंश गुणिला छेद वजा एक. इथपर्यंत तुमचं सूत्र झालं. त्यानुसार पटकन मांडणी करा. बेरजेचे उत्तर काय सांगितलं मित्रांनो, त्याच्यामध्ये उदाहरणामध्ये आहे बेरजेचे उत्तर दहा, मग इथं अंश स्थानी दहा लिहिणार, भागीला काय विचारलं मित्रांनो, छेद. उदाहरणामध्ये छेद स्थानी काय आहे, सॉरी अंश स्थानी काय आहे, अंश स्थानी आहे पंच्याहत्तर, अंश स्थानी लिहिणार आपण पंच्याहत्तर गुणिला छेदस्थानी किती विचारले मित्रांनो, छेदस्थानी आहे एकशे पाच, म्हणजे गुणिला काय करणार आपण एकशे पाच आणि वजा एक, वजा एक विसरायचं नाही कधी, वजा एक नेहमी लक्षात ठेवायचा, वजा एक. इथपर्यंत तुम्ही पोहोचलात म्हणजे पटापट भाग देऊन तुम्ही उत्तर काढू शकता. पण काही नवीन विद्यार्थी त्यांना कळणार नाही इथल्या इथं भाग दिल्यानंतर, म्हणून त्यांना स्टेप बाय स्टेप शिकावं लागतं. कारण आपल्याला एकट्याला पुढे जायचंय का, आपल्याला एकट्याला पुढे जायचं नाही, तर आपल्याला सर्वांना पुढे घेऊन जायचंय. म्हणजे येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं सर्वांचं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे, एक सुद्धा विद्यार्थी मागे राहिला नको पाहिजे, एकाचा सुद्धा एक सुद्धा मार्क गेला नाही पाहिजे, सर्वांचे आउट ऑफ पेपर निघले पाहिजे. त्याचबरोबर लेक्चर संपल्यानंतर शंभर मार्कांचं जबरदस्त डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका या टॉपिकवर सुद्धा मिळणार आहे. म्हणून सर्वांनी लेक्चर झाल्यानंतर जो पेपर येईल आपल्या ग्रुपवर व्हॉट्सअपच्या, तो सर्वांनी सोडवायचा. ठीक आहे, बघा मित्रांनो इथपर्यंत तुम्ही पोहोचलात. त्यानंतर ही स्टेप पुन्हा एकदा खाली मांडून घेऊ आपण. बेरजेचे उत्तर भागीला अंश गुणिला छेद वजा एक. इथपर्यंत तुम्ही पोहोचलात. पटकन याला भागाकार करायचा कसा, पंधरा पाचा पंधरा पाचा पंच्याहत्तर, पंधरा सक नव्वद आणि पंधरा साते म्हणजे पंधरा गुणिला सात जर केलं तर एकशे पाच उत्तर येतं. ठीक आहे, इथपर्यंत कळालं तुम्हाला. त्यानंतर इथं तुम्ही पोहोचलात म्हणजे तुमचा भागाकार केलेला आहे. आता इथलच्या इथं आपण भाग देऊ शकतो, पण काही नवीन विद्यार्थी आहेत त्यांना कळणार नाही परत एकदा कशा प्रकारे भाग दिला पाहिजे, म्हणून पुन्हा एकदा स्टेप वाढवूयात आपण. काय उरलं मग मित्रांनो, दहा भागीला पाच गुणिला सात वजा एक, एवढं वरील संख्येचं उरलेलं आहे. त्यानंतर काय, परत भाग द्या मित्रांनो, पाच एक पाच, पाच दुने दहा. कळालं इथपर्यंत. मग शेवटचं काय उरलं मित्रांनो, शेवटचं उरलेलं आहे तुमचं दोन गुणिला सात वजा एक. इथपर्यंत आलं. काय येणार मित्रांनो, सात गुणिला दोन किती येणार, सात दुने चौदा. सात दुने इथे लिहून घेऊया. काय उरलेलं मित्रांनो, दोन गुणिला सात वजा एक, काय उरलं, सात दुने चौदा आणि हे वजा एक म्हणजेच काय येणार मित्रांनो, तेरा. तेरा वेळा उत्तर येईल याचं ऑप्शन क्रमांक बी याचं उत्तर असणार आहे योग्य तेरा. मित्रांनो काय येणार तर पंच्याहत्तर भागीला एकशे पाच, मध्ये पंच्याहत्तर भागीला एकशे पाच जर मिळव किती वेळा मिळवले तर ते मिळावं लागेल आपल्याला तेरा वेळेस, तेव्हा त्याचं उत्तर काय येईल? तेव्हा त्याचं उत्तर दहा येणार आहे. खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी. आणि हा टॉपिक होता आपला अपूर्णांकातील सर्वात शेवटचा टॉपिक. यानंतर पुढील महत्वाचा टॉपिक सुरू होणार आहे, पुढील महत्वाचं प्रकरण सुरू होणार आहे. तुमच्याकडे नोट्स आहे, पुढील प्रकरणाचा अभ्यास करून ठेवा. महत्वाच्या प्रकरणाला सुरुवात होणार आहे काही क्षणातच. पुढील लेक्चर पासून अतिशय महत्वाचं प्रकरण आहे. याच्या पुढे जे प्रकरण आहे ते तुमच्या नोट्स मध्ये लिहिलेलं आहे, ते कंटिन्यू करा. लेक्चर मध्ये सुद्धा तुम्हाला शिकवले जाईल. खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी, सर्वांचं व्हेरी गुड आहे. आणि जाणून घ्या मित्रांनो, जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी नीट समजून घ्या. काही विद्यार्थी किती पटापट उत्तर देतात, म्हणजे मी इथपर्यंत पोहोचला का नाही पोहोचला तोपर्यंत त्यांचे उत्तर तयार असतं. काय असतं मित्रांनो, कारण त्यांच्याकडे आहे हे स्मार्ट बेस्ट नोट्स. या सर्व नोट्स आपल्या एकावन्न जणांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र अभ्यास करून या स्मार्ट नोट्स खास तुमच्यासाठी बनवलेल्या आहे. खास तुमच्यासाठी या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ले ठरणार आहे, लक्षात ठेवायचं. कारण या नोट्समध्ये एकाची दुसऱ्याची मेहनत नाही, तर एकावन्न तज्ञांची स्पेशल मेहनत आहे. जसं की तुम्ही जर गणिताची नोट्स घेतली तर गणितासाठी कोणते पुस्तक घ्यायची गरज नाही तुम्हाला, सर्व काही या नोट्समध्ये असणारे बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही. तुम्हाला कोणतं पुस्तक घेऊ नका, फक्त नोट्स मधून अभ्यास करा. त्याचबरोबर मराठी व्याकरणाची नोट्स, किती जबरदस्त मराठी व्याकरणाची नोट्स आहे. बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही स्टेप बाय स्टेप शिकवलेलं आहे. सुंदर आणि स्वच्छ अक्षरामध्ये तुम्हाला वाचताना सुद्धा एकदम मजा येईल, इतक्या स्वच्छ अक्षरामध्ये आहे आणि सुंदर अक्षरामध्ये आहे. जबरदस्त नोट्स आहे आणि जबरदस्त अभ्यास तुमचा करू येईल. पुस्तकीय भाषा नाही, पुस्तक मोठे मोठे पुस्तक वाचत बसू नका. पुस्तक वाचणार तर तुम्ही अटकून जाणार, पण नोट्स मध्ये स्मार्ट प्रकारे अभ्यास केला तर काही क्षणात तुमचे मार्क कव्हर होतील, लक्षात ठेवायची गोष्ट. याचप्रमाणे गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी अतिशय महत्वाच्या नोट्स आहे. तुम्हाला कुठेच जायची गरज नाही, फक्त नोट्स मधून अभ्यास करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. सर्वांचं काही क्षणात. बेस्ट ऑफर चालू आहे, या ऑफरचा फायदा घ्या. स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती कॉल करा किंवा मेसेज करा व्हॉट्सअपला, मला नोट्स पाहिजे, तुम्हाला काही क्षणात नोट्स पाठवले जातील, काही क्षणात. भेटूया मित्रांनो लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण काय तेथे आज शंभर मार्कांचा पेपर होणार आहे. आणि जाणून घ्या, जे नवीन विद्यार्थी आहे त्यांना आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचं आहे, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात, अगदी मोफत. ते जॉईन करण्याकरिता एक छोटीशी प्रोसेस आहे, ते म्हणजे काय, हे बघा काय आहे हे, हे आहे आपलं Digital Police Bharti युट्यूब चॅनल, जे तुम्ही आता पाहताय तेच चॅनल आहे हे. या चॅनलला तुम्हाला काय करायचं, फक्त सबस्क्राईब करा. जे लाल कलरचं बटन दिसत आहे त्या लाल कलरच्या बटनाला क्लिक करा, चॅनल सबस्क्राईब होईल. त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती, हा जो स्क्रीनशॉट दिसतोय या व्हॉट्सअप नंबरवरती तो स्क्रीनशॉट शेअर करून द्या.
तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला एक व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातील. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, तेथे या टॉपिकवर आणि शंभर मार्कांचा जबरदस्त पेपर म्हणजेच काय, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी आणि भरपूर काही गोष्टी मिक्स असणार आहे. त्यामध्ये भूमिती सुद्धा असणार आहे. इतका जबरदस्त पेपर काही क्षणात आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपवरती येतोय. म्हणून मित्रांनो भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. सर्वांनी तो पेपर सोडवायचा मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार.